तर हे संपूर्ण आहे कुर्ला मार्केट. शॉकअप्सरपासून तुम्हाला सगळं मिळेल इथे.
है आगे टायर का भी है, पीछे टायर का भी।
ओके,
इससे गाड़ी कैसा फैंसी दिखती है, उठ के दिखेगी गाड़ी। वाइट और वाइट कलर में गाड़ी रहेगी, ब्लैक कलर में, लाइट कलर में गाड़ी रहेगी तो उठ के दिखेगी।
बरं.
फैंसी एक वाइजर भी आता है जिसपे मिरर लगता है।
हां, नाही नाही, हो सर. हा जो आपण हँडगार्ड घेतला होता तो इथे लावल्यावर ना टर्न घेताना इथे नडतोय.
समोरच सगळं किचन वगैरे आहे, समोर एक्झॉस्ट आहेत, नंतर हँडल बार्स आहेत, हॉर्न दिसत आहेत डबल सिंगल सगळे, नंतर फॉगलाईट आहेत, हेडलाईट आहेत. वा क्या बात आहे. समोरच्या स्क्रीनवर पाहू शकता श्री शिर्डीच्या साईबाबांचं चित्र झलकतंय. क्या बात. श्री साईनाथाय नमः.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो आहे की मी मुंबई ते अयोध्या राईडचा विचार करतोय, तर त्या राईडसाठी दोन तीन गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आता मी चाललेलो आहे कुर्ला मार्केटमध्ये. तर आता मी आहे जोगेश्वरीमध्ये, आपलं थोडंसं काम पटवून आता चाललो आहे आपण कुर्ला मार्केटमध्ये. आणि आपली Rustom पण रेडी आहे. Rustomला मस्त असं चमकवलं आहे, थोडंसं पॉलिश वगैरे केलं आहे, धुतलं होतं तर जरा ब्लू ब्लू मस्त शाईन करते. तर आता आपण करूया मोटो व्लॉगिंग आणि बघूया कसा काय आजचा मोटो व्लॉग होतो आणि जाऊया आता डायरेक्ट कुर्ला मार्केटला.
तर मंडळी, मुंबईच्या घरापासून अयोध्येचं राम मंदिर हे पंधराशे वीस किलोमीटर इतकं अंतरावर आहे आणि येथे जाण्यासाठी मला मॅपवर तीन रस्ते दाखवत आहेत. तर ॲक्च्युअल कोणता रस्ता परफेक्टली एकदम सुसाट असेल ते आता तरी नाही सांगू शकत. इतर लोकांचे ब्लॉग बघण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्या ब्लॉगमधून ते कोणत्या रस्त्याने गेले, चांगला सुसाट रस्ता कोणता आहे त्याच्याद्वारे थोडासा अभ्यास करूनच मी निघणार आहे. जाताना पंधराशे वीस म्हणजे सोळाशे किलोमीटर पकडू आणि येताना सोळाशे किलोमीटर, आणि जर तिथे आपण काही फिरलो तर शंभर दोनशे किलोमीटर ते असतील. तर एकंदरीत सात ते आठ दिवसांचा मी प्लॅन करण्याचा विचार करतोय, कारण पाच तारखेला सकाळी मी निघणार आहे आणि त्याच्यानंतर पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा म्हणजे टोटल आठ दिवसांचा मी प्लॅन करतोय आणि येत्या गणेश जयंतीच्या आधी मला मुंबईला यायचं आहे. Rustomला आता असलेलं सेफ्टी गार्ड हे थोडंसं पातळ आहे, तर मी विचार करतोय की थोडंसं जाड करू, जे पावणाच्या किंवा एकच्या मधल्या पाईपमध्ये असेल स्टेनलेस स्टीलचं. कारण बऱ्याचशा गाडींवर मी ब्लॅक बघितलंय, परंतु मला सुरुवातीपासूनच ब्लॅक इतकं म्हणजे भावलं नाहीये आणि ते सिल्वर कसं थोडी पॉझिटिव्हिटी देते. जेव्हा आपण आपली गाडी बघतो ना तेव्हा पॉझिटिव्ह मनात फील येतो, त्याच्यामुळे मी ते स्टेनलेस स्टीलचं सिल्वर लावण्याचा विचार केलाय. आणि त्याच्यासोबतच हायवेला खूप अशी थंडी असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपली बोटं थंडीच्या गारव्यापासून वाचवायची आहेत, तर त्याच्यामुळे मी विचार करतोय की हँड प्रोटेक्टर लावून घेऊ. तो आपल्याला इन केस ऑफ फॉल आपल्याला वाचवेल आणि थंडीपासून सुद्धा आपल्याला बचाव होईल, तर तो सुद्धा आपण लावूया. आणि मला ना ब्लिंकर्स लावायचे आहेत, कारण धुकं खूप असणार आहे रस्त्यावर, त्याच्यामुळे जर आपण ब्लिंकर्स लावले ना तर त्याच्यामुळे कोणतरी पुढे जातंय, चालवतंय गाडी, हे मागच्याला लगेच कळून येईल. आणि जे Rustom आता साईड बल्ब्स आहेत ना ते साधे आहेत, तर ते आपण चेंज करून एल ई डीचे करणार आहोत, जेणेकरून जो उजेड आहे ब्लिंक होताना तो अजून दुपटीने येईल, दुपटीनेपेक्षा चौपटीने येईल. तर ते लावून झाल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवतो. मोटो व्लॉगिंग करायला लागल्यापासून आत्तापर्यंतची ही विचार केलेली सगळ्यात मोठी माझी राईड असणार आहे. आणि जाताना सोळाशे किलोमीटर म्हणजे, अ, आकडा खूप मोठा आहे. तर मला माहीत नाही की आपलं अंतर दोन दिवसात कंप्लीट होईल की तीन दिवसात कंप्लीट होईल, कारण माझा चालवण्याचा एव्हरेज स्पीड असणार आहे ऐंशी नव्वदच्या मध्ये आपण चालवणार, सत्तर ते नव्वदच्या मध्ये. त्यामुळे किती दिवसात आपण पोचू ते माहिती नाही. तर तुम्ही असाच सपोर्ट आपल्या भावाला करत राहा आणि व्हिडिओ आवडत असतील हे तर मला कळतच आहे. तर वा क्या बात आहे, समोरच्या स्क्रीनवर पाहू शकता श्री शिर्डीच्या साईबाबांचं चित्र झलकतंय. क्या बात, श्री साईनाथाय नमः. आणि काही मी मागून बघितलं, काही अंतरापूर्वी ना इथे रामलल्लाचं सुद्धा चित्र होतं, म्हणजे साक्षात त्यांनी सुद्धा दर्शन दिलं आणि साईबाबांनी सुद्धा दर्शन दिलेलं आहे. तर नक्कीच ही राईड आपली सुंदर अशी होणारच आहे. तर फायनली कुर्ल्याच्या ऑटो ॲसेसरीज मार्केटला मी येऊन पोहोचलोय. तर आपल्या डाव्या बाजूला जे तुम्ही घरं बघताय ना, इथे तुम्हाला सगळं काही अवेलेबल होऊन जाईल. जे टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, सगळ्या गाड्यांचे पार्ट इथे तुम्हाला लगेच अवेलेबल होऊन जातील. आणि जो तुम्ही विचार नसेल केला ना, ते सुद्धा नवीन काही चार चायनावरून आलेले पार्ट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे भेटून जातील. तर चला तर बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय आणि कोणत्या दुकानात, अ, किती साऱ्या व्हरायटीवालं सामान अवेलेबल आहे ते. आत शिरतात लोक अशी बघतायत ना की कोणतरी एलियनच आलाय, कारण मोटो ब्लॉगर किंवा व्लॉगर जेव्हा येतो ना तर सगळ्यांचं असं असतं की माझ्या दुकानात या, माझ्या दुकानात या. तर बघू हा काय म्हणतोय. आपल्या गोप्रोचा माईक अटॅच नव्हता, त्यामुळे काय संभाषण झालं ते मला काहीच रेकॉर्ड करता आलं नाही. तर जरासा पोपट झालाय आपला. तर आता जाऊया याच्या दुकानात आणि बघूया काय काय अवेलेबल आहे ते. इथे समोरच सगळं किचन वगैरे आहे, समोर एक्झॉस्ट आहेत, नंतर हँडल बार्स आहेत, हॉर्न दिसत आहेत डबल सिंगल सगळे, नंतर फॉगलाईट आहेत, हेडलाईट आहेत, म्हणजे जे एका दुकानात असायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बघूया याच्या माळ्यावरून आपल्याला काय काढून दाखवतोय हा. याला हँडल बार तर बोललोय, पण हा कोणते दाखवतोय ते बघूया आपण.
अच्छा, हे आहेत काय? पण हे साधे बारके वाटतायत, कारण ह्याच्याने हवा प्रोटेक्ट होईल की नाही सांगू नाही शकत. तर जरा मोठे दाखव ना भाऊ. हा, असे असे दाखव जरा. नाही आहेत का तुझ्याकडे? आहेत ना. तर हे बघा, हे थोडेसे बारीक वाटतात. जर आपल्याला हाताचं प्रोटेक्शन होईल काय वाऱ्याने? हा हा, ते दाखव, ते दाखव, हो दिका. याच्यात मी एकटाच बडबडतोय, त्यामुळे समजून घ्या मला काय सांगायचंय. आता त्याने चेंज करून एल ई डी वाले आणले, ते बरेच मोठे दिसत आहेत. तर बघूया. अच्छा, तर हे एल ई डी इंडिकेटर वाले आहेत. तर असा काहीसा लुक आहे याचा आणि असे काहीसे लागतील. तर आपण एकदा चेक करूया आणि बघूया काय प्राइसला देतोय. त्याच्यानंतर हजार्ड लाईटचं मेकॅनिझम आहे. तर हे बघूया, हे मोक्सी कंपनीचं आहे. तर याच्या वायर खूप बारीक दिसत आहेत. तर दुसरं सुद्धा बघूया. तर या ब्लू बॉक्समध्ये आहे एल जे जीचं, एच जे जी कंपनीचं, ज्याची आपली फॉगलाईट आहे. आणि या वायर बघा खूप मोठ्या आहेत. तर हे छान वाटते, बघूया कितीला देते. तर साडेचारशे बोलला. तर हे चांगले एच जे जीचं ब्रँडेड दिसतंय. तर साडेचारशेचं साडेतीनशेमध्ये द्यायला रेडी झालाय. आणि जे हँडगार्ड आहे ते साडेआठशे बोलला, तर ते सुद्धा साडेसहाशेमध्ये द्यायला रेडी झालाय. तर आता आपण पटापट पॅकअप करूया आणि निघूया इथून. आणि जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर पुढचा व्हिडिओ स्किप नका करू, कारण काय काय घेतलं आणि कसं कसं इन्स्टॉलेशन होणार आहे ते या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी या कुर्ल्या ऑटो ॲसेसरीज मार्केटमध्ये आतमध्ये सुद्धा काही दुकानं आहेत, तर ती सुद्धा पाहूया. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
के फंकी।
आता आपण बर्गमॅनचा गार्ड बघतोय, तर आपल्या समोर सुद्धा बर्गमॅन आहे. तर असा काहीसा गार्ड आपल्या गाडीला कसा वाटेल? तर इथे तीन टाईपमध्ये गार्ड आहे. एक ब्लॅक आहे, ये ऐसे आएगा ना?
नहीं नहीं वैसे आएगा, लेकिन वो एक्टिवा का पर ई बर्गमैन का
हाँ, एक्टिवा का है. और ये सेट का नाम क्या है सेट?
नून नून नून।
ब्लू ही नूर आर के फंकी इनका शॉप का नाम है.
ये लेफ्ट साइड आगे का, ये पीछे का है,
तर एक गार्ड आले ये पीछे का.
और ये इसका आगे का मडगार्ड सबसे टॉप आगे आएगा।
ओके,
और ये दो स्लाइडर लेफ्ट राइट साइड में आएंगे।
तर ये व्हील कवर है. ये कितने का है?
ये आपको पड़ेगा साढ़े आठ सौ
अरे बाप रे.
दोनों टायर का।
तर आता आपण आलोय तर जरा गाडी व्यवस्थितच थोडी बघूया, मॉडीफाय करण्याचा प्रयत्न करू. तर आता इथे आर के शॉप करून आहे, सुरुवातीलाच आहे. तर बघूया किती काय पैसे कमी करतोय. तर आपल्याला गाडी घ्यायचं आहे आणि हे मी व्हील कवर बघतोय, सध्या हे ट्रेंडिंग आहे. तर गाडी चालताना रात्री लाईट वगैरे पडला तर ते सुद्धा चमकेल. आणि ह्याच्यात गोल्डन आणि सिल्वर कलर येतात. जर आपला गार्ड जर सिल्वर कलर असेल तर आपण सिल्वर कलरचा विचार करू. तर बघूया दोन्ही कितीला आपल्याला पडतंय. तर आपण हे बर्गमॅनला व्हील कवर बघतोय. इसके ऊपर की पन्नी निकल जाती है ना चम चमकने, ऐसा कुछ है क्या?
नहीं, ये अभी डायरेक्ट अभी कुछ नहीं इसके अंदर।
ये अपना एक्रेलिक है, ये देखो, ये पूरा टोटल आएगा, ये देखो, ये पूरा कंप्लीट
ओके,
ज्यादा देख के ना इल्लू के इधर
सेट आएगा।
विथ स्क्रू के साथ.
आग बने
हाँ, विद स्क्रू,
चालू है।
विद स्क्रू के साथ आपको इससे अगर आप ये अपने से लेते हो तो
ओके, पूरा फिटिंग
भाई,
आपको कुछ लेने की ज़रूरत नहीं पड़ेगी। स्क्रू टू स्क्रू भी आएगा, बोल्ट भी आएगा, वाइसर भी आएगा, सब आएगा उसका पूरा।
सब है, सिर्फ लेके फिटिंग करना है.
हाँ, सिर्फ लेके आपको जो मैकेनिक का चार्ज आएगा वो आपको देके फिटिंग करवाने का है.
दोनों टायर में बैठे हुए
ये देखो, दोनों टायर का है, आगे टायर का भी है, पीछे टायर का भी.
ओके,
इससे गाड़ी कैसा फैंसी दिखती है, उठ के दिखेगी गाड़ी. वाइट और वाइट कलर में गाड़ी रहेगी, ब्लैक कलर में, लाइट कलर में गाड़ी रहेगी तो उठ के दिखेगी.
हम्म, बराबर,
इसमें एक्सेस, एंटॉक, एवनीज, जुपिटर, एरोक्स, हर स्कूटी का अवेलेबल है.
सब में लगेगा.
और
तर इथे हँडग्लोव्स पण आहेत. तर ही कोणती आर एस कंपनी बोलतात, चांगली आहे. आणि पुढे हे लेदर टाईपचं जरा फील आहे. आणि बाकी आपले सगळे डॉटेडवाले आहेत, नॉर्मल जे आपल्याकडे आहेत ते. अच्छा, हा किरणकडे वायझर आहे तसा आहे.
ये वाइजर,
ओके,
और इससे फैंसी एक वाइजर भी आता है जिसपे मिरर लगता है।
हाँ नहीं नहीं वो सब इसमें डायरेक्ट प्लेन भी आता है क्या? आ, क्या ब्लैक ही ब्लैक ही.
तो ये ये बबल आता है, ब्लैक आता है, ये आपको पड़ेगा फोर फिफ्टी।
और ये कितने का है? Four fifty.
आपके लिए मैं इसको साढ़े तीन सौ कर दूँगा।
समझ. आता आपण आपल्या गाडीला ज्या दोन तीन वस्तू घेतल्या त्या आता चेंज करतोय. आता आपली गाडी खोलतोय. तर आपलं हे नवीन गार्ड आहे, ते येल्लो कलरचं आपलं नवीन गार्ड आहे. त्याच्यानंतर इथे व्हील कॅप कवर आहे आणि ही हजार्ड लाईटचा हे मेकॅनिझम आहे. त्याच्यानंतर हे बार अँड लाईट्स आहेत. तर आता मस्त गाडी आपली दिसणार आहे. आता आपले बोल्ट पण सगळे गंजलेत, तर हे जरा नवीन बोल्ट टाकूया. नवीन सामान टाकतोय तर नवीनच टाकूया ना. हे बोल्ट आहेत, नट बोल्ट आणि वायसर. तर आपले हे जुने बोल्ट पण गंजलेत, दोन वर्ष त्यांनी पावसाळा काढलाय. तर ही अशी काहीशी स्थिती आहे. तर आता आपण नवीनच टाकूया, याची काय गरज नाही. आणि आपला गार्ड नवी दुल्हन तिकडे आहे. तर हा आपला गार्ड आहे. तर मला जरा दुसरा पाहिजे होता, पण ठीक आहे, आपण सध्या ह्याच्यावर काम चालवूया. आणि आणि याची किती काय कॉस्टिंग पडले ते मी तुम्हाला प्रॉपर सगळा हिशोब व्हिडिओच्या शेवटी सांगेन, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तर आपण चॅनल सबस्क्राईब करवतोय, सबस्क्रायबर वाढवतोय. काय नाव तुमचं? विजय शेलार. कोणती गाडी घेऊन आले? अच्छा, ती नवीन घेतली ती आहे का? तर इथे त्यांची हंटर आहे. अहो, आपण आता सबस्क्रायबर वाढवतो इथे.
अभी मजा आएगा ना भिड़ो ना.
आपला नवीन सबस्क्रायबर झालाय. कुठला भाऊ तू?
माणगाव रायगड.
मानगाव रायगड. काय नाव तुझं?
प्रफुल.
प्रफुल. तू पण इथे फिटिंग करायला आलाय का?
हो, ही माझीच गाडी आहे.
तर यांनी पण इथे एक्सेस आणले. एक्सेस गाडीला आपण गाड लावतोय. लॉंग राईड करतो तू?
नाही, सध्या तरी नाही, पण फ्युचरमध्ये प्लॅन आहे.
हां, आपले व्हिडिओज बघ, आवडतील लॉंग राईडचे. हां, तर या भाईने आपले मस्त गाडीवर बसलेले फोटो काढलेत, तर धन्यवाद. तर मंडळी, हा जो आपण हँडगार्ड घेतला होता तो इथे लावल्यावर ना टर्न घेताना इथे नडतोय, तर हा त्रास होणार. आणि हे आधी लक्ष नाही दिलं, बघित नशीब लावायच्या आधी आपण बघितलं. तर आता चेंज करूया. हा लाईटवाला होता, तर आता विदाऊट लाईटवाला घ्यायला लागेल. हा इथे लावल्यानंतर असा टच होतो इथे, हो जाएगा ना? ठीक. तर फ्लॅशरचा असा लाईट आहे, इथे चेंज करायला बटन आहे. तर मंडळी, हे लावण्यासाठी खूप त्रास आहे, सारखं सारखं जाऊन त्याला कटिंग करावी लागते, कारण ते युनिव्हर्सल आहे, सगळ्या गाड्यांना फिट होतं. परत ते कटिंग करायचे शंभर रुपये वेगळे घेतात. तर हा मगाचपासून चार पाच वेळा जाऊन दमलाय.
One hour later.
तर मंडळी, फायनली आपलं काम झालं आहे, गार्ड पण लागलं आहे आणि हा जुना गार्ड आपण घेऊन चाललो आहे आणि आपण हा हँडगार्ड लावला आहे. तर चला आता जाऊया, घरचा प्रवास करूया. आणि यालासुद्धा थोडं डिझाईनवाला मॅकविल लावलं आहे. तर ॲक्च्युली आपल्याला हे मोठं पाहिजे होतं, पण ते नाही मिळालं. आता पैसे त्याने मोठ्याचे घेतलेत, बघूया आता रिटर्न करतो काय. चला, आणि आता तुम्हाला थोडासा कुर्ला मार्केट आतून दाखवतो.
तर इथे सगळं हे लेदर मार्केट आहे, जे सोफा वगैरेला नाही तर अजून बरीच काय काय कामं होतात. आणि इथे आतमध्ये हे, हे सीट कवर आहे, ते सीट कवरसुद्धा मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर ते हँडग्लोव्ज बघायचं आपल्याला, हँडग्लोव्ज. तर इथे तुम्हाला सगळ्या ॲसेसरीजचे पार्ट वगैरे मिळतील. तर हे संपूर्ण आहे कुर्ला मार्केट. शॉकअप्सरपासून तुम्हाला सगळं मिळेल इथे, नवीन पार्टपासून जुना पार्ट सगळा. थोडंसं महाग आहे कुठे कुठे, परंतु तुम्ही भाव केलात तर स्वस्त भेटेल तुम्हाला, सेकंडमध्ये पण भेटेल. हे संपूर्ण गार्डच आहे तिथे, guard guard guard. This is Kurla market. इथे टायरवाले सुद्धा आहेत, तुम्हाला सेकंडमधले टायर, इथे इंजिनचे पार्ट वगैरे खोलले जात आहेत. ते गाड्यांचे पुढचे गार्ड, नवीन पार्ट सगळे मिळतील. तर हा गार्ड आपल्या पायाला लागतो इथे. एक जण बोललेला लागेल तुला, तर हा इथे टच होतोय, आपल्याला अजून सवय नाही. आणि इकडे पण पाय ठेवायची अशी अजून सवय नाही. ॲक्च्युली पायासाठी सेफ्टी आहे. सो let see किती काय. चलो सेठ चलो, हाँ हो गया अभी सिर्फ तो पैसा दो, पैसा दो. तो बोलतो गार्ड ठेवून जावा, म्हणलं पैसे दे मग ठेवून जातो. तर मंडळी आता घरी जातो आणि तुम्हाला एकंदरीत खर्च किती झाला ते सांगतो.
One hour later.
तर मंडळी आता फायनली मी घरी आलोय आणि तुम्हाला एकंदरीत झालेला ॲसेसरीज जे आपण फिट केलाय त्याचा खर्च सांगतो.
तर टोटल आपला खर्च झालेला आहे चार हजार नऊशे आणि ट्रॅव्हलिंग पकडून पकडू शकता की पाच हजार आपला खर्च झालेला आहे. तर तो कसा, तर आपण जे स्टीलचं गार्ड घेतलं आणि जे व्हीलला ॲक्रॅलिक कव्हर जे घेतलेलं आहे तर त्या गार्डचे दोन हजार पाचशे झाले आणि व्हील कव्हरचे साडेआठशे रुपये सांगितले होते, तर ते पाचशे रुपयामध्ये त्याने कमी करून टोटल तीन हजार रुपये ते झाले. त्याच्यानंतर जे आपण हँडगार्ड आधी घेतलं होतं लाईटचं, प्लास्टिकचं ब्लॅकवालं जे व्हिडिओमध्ये दाखवलं, तर ते नंतर फिट नाही झालं. तर सुरुवातीला ते आपल्याला साडेआठशे बोलला होता, तर साडेसहाशे कमी करून त्याने दिले. त्याच्यानंतर जे एच जे जीचं ब्लिंकर होतं तर ते ब्लिंकर साडेचारशे बोलून साडेतीनशेला दिलं. टोटल साडेसहाशे प्लस साडेतीनशे ते हजार रुपये झाले. त्याच्यानंतर या चारही गोष्टी फिट करण्यासाठी तिकडे जो लेबर मेकॅनिक होता तर त्याने सगळ्या गोष्टी फिट करायचे सातशे रुपये सांगितले, कारण गाड्या वेटिंगला बऱ्याच होत्या, तर त्याच्यामुळे जास्त काय मी भाव वगैरे केला नाही. आठशे बोलला होता तर सातशेमध्ये डन झालं. आणि त्याच्यानंतर शंभर रुपयाचे काय स्क्रू वगैरे एक्स्ट्रा असतील ते झाले. आणि त्यानंतर जे ॲक्रेलिकचं व्हील कव्हर आपण पुढे मागे लावलं ना, त्याचे चोचले खूप आहेत, कारण ते ना एका युनिव्हर्सल साईजमध्ये येतं, कारण ते प्रॉपर एकाच मेजरमेंटमध्ये कट केलेलं पॅकिंगमध्ये असतं. त्याच्यामुळे आपल्या गाडीचा जो टायर शेप आहे मागचा तो खूप छोटा आहे, दहा इंचाचा टायर आहे आणि त्याचा जो प्रॉपर शेप आहे तो बारा इंचाचा आहे. त्याच्यामुळे सारखं इथून नेऊन तिकडे न्या, परत ते कट करून आणा, परत इकडे आणा. त्यामुळे जर तुम्ही लावणार असाल तर लावा, फक्त शो साठी आहे ते. मी फक्त एक दोन राईडसाठी ते वापरणार आहे आणि खड्ड्यात जाऊन ते स्क्रू जर लूज झाले तर ते पुढे जाऊन लूजच होणार आहे. आपण या राईडसाठी फक्त एक अनुभव घेण्यासाठी मी तो लावतोय की गाडीचा लुक कसा येतोय, आणि जर त्याचं प्रॉपर सॅटिस्फॅक्शन मिळालं तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेनच. तर एकंदरीत असा आपला पाच हजार खर्च झालेला आहे. आणि जर तुम्हाला जायचं असेल कुर्ला मार्केटमध्ये तर माझ्यासारखं एकच दुकानामध्ये नका जाऊ, संपूर्ण आधी कुर्ला मार्केट फिरा आणि तुमची गाडी आहे ना आधी मार्केटमध्ये नका नेऊ, आधी गाडी तुम्ही रस्त्याच्या अलीकडेच लावा, मार्केटच्या आधीच लावा आणि सगळ्या गोष्टी ज्या ज्या पाहिजेत त्या तुम्ही तिकडे विचारपूस करा आणि जिथे कमी रेट आहे त्याच्यानंतर गाडी घेऊन जा आणि त्याच्यानंतर तिथे फिट करा. कारण हा अनुभव मला आलाय, तो मी व्हिडिओमध्ये सांगितला नाही, पण आता शेवटी सांगतोय तुम्हाला. कारण सुरुवातीला गाडी वगैरे बघून ना ते जास्तच भाव सांगतात आणि जर तुम्ही असं वॉकिंग गेलात तर त्यांना माहिती आहे की हा सिर्फ पूछने को आहे, तर कधी कधी कमी सुद्धा सांगतात. तर तुमच्या बार्गेनिंग स्किलवर सगळं अवलंबून आहे. भले मला याच्यामध्ये शंभर दोनशे जास्त लागले असतील, कारण जे आपण सुरुवातीला जे ब्लॅकवालं लाईटचं गार्ड घेतलं होतं तर ते नंतर आहे ना आपल्या गाडीला टच व्हायला लागलं होतं, तर त्याच्यामुळे ते चेंज केलं. आणि ते लोक सगळं सांगणार की नाही हे बरोबर आहे, तुमच्या गाडीसाठी व्यवस्थित असा हा पार्ट आहे और ये लगेगा करके. पण जेव्हा तुम्ही मेकॅनिककडे नेता ना, जेव्हा तो विकणारा असतो ना तो गायब असतो. जो मला सकाळी भेटला होता तो नव्हता, मी त्याला दोन वेळा शोधलं, पण गर्दी इतकी होती तर त्या शंभर दोनशे रुपयाच्या झिकझिकसाठी मी परत त्या दुकानात गेलोच नाही.
तर ही छोटीशी गोष्ट आहे, ती तुम्ही ध्यानात ठेवा आणि प्रॉपर असं बार्गेनिंग स्किल जर तुमचं असेल तर चार पाच दुकानं नक्की फिरा. तर आपण या व्हिडिओमध्ये प्रॉपर असं कुर्ला मार्केट एक्सप्लोअर नाही केलंय, जे आपण गोष्टी ज्या एक दोन दुकानातून घेतल्या तेवढंच मी दाखवलेलं आहे आणि आपल्या येणाऱ्या राईडसाठी ह्या आपल्याला उपयुक्त ठरतील असं मला वाटतंय. तर आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. तर येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला दुसरं नवीन पाहायला मिळेल, काहीतरी नवीन आपली चर्चा होईल. तर आपल्या या मराठी युट्यूबरच्या चॅनलला, मोटो ब्लॉगरला असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. आणि तर चला या व्हिडिओमधून घेतो तुमचा रामराम आणि भेटूया असाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या अयोध्या राईडची तयारी ही अशीच काही व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तोपर्यंत सगळ्यांचा घेतो मी रामराम आणि सर्वांना जय श्रीराम.